सेवा भाव ही सच्ची भक्ती आहे आणि याच भावनेतून इगतपुरी हायवे प्रायव्हेट लिमिटेडतर्फे एका अनोख्या उपक्रमाअंतर्गत समाजरक्षकांचा सन्मान करण्यात आला. वाडपे गोंदे महामार्ग मार्गिकेवर रात्रंदिवस न थकता काम करणाऱ्या 25हून अधिक अल्पज्ञात सेवेकऱ्यांना, सफाई कर्मचारी, वाहतूक समन्वयक, पालिका कर्मचारी आणि स्वयंसेवक यांना IHPLने मनापासून सलाम केलाय. या समारंभाला NHAIचे प्रकल्प संचालक श्रीकांत दगे, उपविभागीय अधिकारी ओंकार पवार, मुख्य कार्यकारी अधिकारी अश्मिता मित्तल, नगरपालिकेचे मुख्याधिकारी सोमनाथ आढाव, वाहतूक उपअधीक्षक मिलिंद शिंदे आणि पोलीस ठाणे प्रमुख सारिका अहिरराव यांची उपस्थिती लाभली आहे. IHPLचे प्रकल्प प्रमुख हेमंत कुमार म्हणाले, हा रस्ता केवळ एक मार्गिका नाही, तर नाशिक आणि मुंबई यांना जोडणारी जीवनवाहिनी आहे आणि ही जीवनवाहिनी सुरक्षित ठेवणारे हे खरे रक्षक आहेत. या यादीत महादेव भोंडे, स्वप्नाली तावडे, संतोष राठोड, राम भोंडे आणि छाया कांबळे यांचा विशेष सन्मान करण्यात आला. विशेषतः छाया कांबळे, ज्या मुसळधार पावसातही स्टॉप फलक घेऊन शाळकरी मुलांना सुरक्षित मार्गदर्शन करतात, त्या खरंच प्रेरणास्थान आहे. प्रत्येक सेवेकऱ्याला कृतज्ञता प्रमाणपत्र आणि स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आले. सेवाभाव ही सच्ची भक्ती आहे. या उपक्रमातून IHPL केवळ रस्तेच नव्हे, तर सामाजिक मूल्यांचीही देखभाल करत आहे.
का और आप सब लोगों का, जिसमें पत्रकार भाई लोग और हमारे समस्त जो स्टाफ है, आप सबका तहे दिल से नमस्कार। और आशा करते हैं BOT concept है, बिल्ड, ऑपरेट एंड ये
है। ये बेसिकली समाज के अंदर जो अच्छा कार्य कर रहे हैं, हम उनको एक प्रेरणा स्रोत के तौर पे हम उनको सम्मानित कर रहे हैं, ताकि बाकी लोग भी उनके प्रेरणा लेके और अच्छा कार्य करें। और इस कार्यक्रम के अंदर हमने सफाई कर्मचारी, उसके बाद में जो हॉस्पिटल के अंदर सफाई कर्मचारी हैं वो, और ट्रैफिक पुलिस डिपार्टमेंट और पुलिस डिपार्टमेंट, इनको सम्मानित किया है। और क्योंकि ये समाज का बहुत अभिन्न अभिन्न अंग है और जब भी जरूरत पड़ती है समाज के लिए बहुत सारा कार्य करते हैं और उसी का प्रेरणा स्रोत, ताकि बाकी के लोग भी उनसे सीख के कुछ अच्छा कार्य आगे करते रहें। धन्यवाद।
माझं नाव श्रीकांत डगे. मी प्रकल्प संचालक, National Highway Authority of India, नाशिकमध्ये कार्यरत आहे. आमच्या कन्सेशनर IHPL मार्फत आज सेवा ही भक्ती या अंतर्गत यांनी आज जे लोक रोडच्या रिलेटेड कामाला आम्हाला मदत करतात किंवा ज्यांच्यामुळे आज रोडमध्ये सुरक्षितता येते, ते सफाई कामगार असो, ट्रॅफिक पोलीस असो, यांच्यामुळे आम्हाला जी मदत होते, त्यांना त्यांचा एक सत्कार म्हणून हा एक सोहळा घेण्यात आलेला आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही त्यांना धन्यवाद करतोय. त्यांनी जी आम्हाला आतापर्यंत मदत केली आणि यापुढे जे मदत करणार आहे, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.